कितीवर ए बापू, कितीवर होती कुस्ती? कुस्ती थांब कसं म्हणता येईल?
कुस्ती झाली 3-5 जण. कितीवर ए बापू, नाव बापू, कितीवर होती कुस्ती?
हा हा, तो विषय नाही, तसा नाही, तसं नाही. थांब म्हणला कुस्ती थांब म्हणता येतं का? थांब म्हणता येतं कुस्ती? असं असतं.
ए थांब रे कनिष्ठ.
चला भाऊ, शांत निर्णय झालेला बस.
निर्णय घ्या.
चला या इकडे दोघं
टाकायचं का? मी थांब म्हणतो, असं चालतं का?
चला दोघं पैलवान या इकडे.
ए थांब ना 2 मिनिटं, परत 2 मिनिटं.
पंचांना निर्णय घ्या.
भाऊ, कुठं?
त्या कुस्ती ना नाही बाबा, अरे एक मिनिट, एक मिनिट.
व्हिडिओ नको आता, आता वेळ नाही ना.
ए दादा, एक मिनिट. नवनाथ भाऊ, ते पाहून घ्या, त्याचं काय डिसिजन काय.
ऐक नंद भाऊ, देवलकर,
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, ते पाहतील, सांगतील ते.
हे बघा, जो डाव करतो डाव करतो, फक्त दुसरा परते डाव करतो ना, परते डाव करतो, गेम फिरू शकतो ना, गेम फिरू शकतो ना. असं कस काय?
ए
आपण एक कुस्ती खेळलो ना. अरे डावावर प्रति डाव होतो ना, पडल्यानंतर पाडला प्रति डाव होतो ना.
हो, थांबा, 5 मिनिटं थांबा. डॉक्टर साहेब पाहू राहिले. ए हो, माणूस पाहतोय ना. हो, माणूस पाहतोय ना. कशाला?
नवनाथ बघतो त्यांचं काय डावावर पत्र डाव.
थांबा जरा, थांबा. हो दादा, थांबा जरा, थांबा, थांबा जरा. काय झालं?
हा डिवाइड
पंचांचा निर्णय अंतिम झालेला आहे.
असं नाही ना, इतकं मी
पंचांचा निर्णय अंतिम झालेला आहे.
खेळ तो कुस्तीचं काय
काय सर, थोडं बाद झाला, बाद झाला.
असं थोडं असं.
चला
पलटू होते ना.
हॅलो, चला संग्राम गिडगे, सैफ अली पंजाबी. चला सैफ अली पंजाबी पहिला पुकार, चला मैदानात. साईनाथ गिडगे मनमाड,
रघु दादाने विनंती करून कुस्ती लावली तुम्ही.
कौतिक वाघमोडे इकडे यायचं आणि गदा फिरवायची, आणि शेवटची गदा फिरवायची. पंजाबी शेख अली पंजाबी आणि संग्राम
संग्राम गिडगे, सैफ अली पंजाबी.
त्यांची गदा कौतिक वाघमोड्याने फिरवायची, ही गदा फिरवायची.
मानाच्या गदेची कुस्ती लागते. चला सैफ अली पंजाबी, संग्राम गिडगे वॉर्मअप करून मैदानात या. नंबर 1 ची कुस्ती लागते. स्वर्गीय पैलवान दत्ताभाऊ वाघमोडे यांच्या स्मरणार्थ चांदीची गदा.
याच्या कौतिक वाघमोड्याच्या खांद्यावरती गदा राहील, ती फिरवायची त्यांनी गदा.
महाभारत
ओ पंच,
चलो
ओ काका.
संग्राम चल रे.
फिरवा की गदा. नारायण मार्कान फिरतोय, नारायण मरकेन फिरतोय.
संग्राम गिडगे, एक नंबरची कुस्ती.
हो, कोण आहे तिथं?
नारायण मार्कंड 5000 रुपये जोड द्या.
राजू भाऊचं पहिलं होता का?
नारायण मार्कंड यांना 5000 रुपये फिरवता जोड द्या. अनेक वेळा नाशिक शहराकडनं महाराष्ट्र केसरी गटात, महाराष्ट्र केसरी गटामध्ये या नारायण मार्कंडनं अनेक वेळा राज्यस्तरीय कुस्तीमध्ये प्रतिनिधित्व केला.
राजू भाऊ, आपला पैलवान पाठवा जरा. दादा, पैलवान पाठवा ना तुमच्या.
5000 रुपये नारायण मार्कंडला जोड द्या. संग्राम, चला संग्राम गिडगे पैलवान.
शेवटची गदा फिरते.
चला पोपट भाऊ, गदा फिरवा मध्ये चला.
युवराज मार्कंडसाठी दोन तीन लोकांनी मानधन दिलंय, त्यांची युवराज मार्कंडसाठी फिरायचंय. युवराजला फिरव, फिरव. नाही ती गदा युवराज मार्कंडसाठी फिरायचंय.
संग्राम गिडगे, सैफ अली पंजाबी. एक नंबरची शेवटची कुस्ती लागणार आहे.
तुम्हाला द्यावं लागेल समाधान बाबाला आणि तुम्हाला. आणि फिरवा समाधान बाबाला आणि तुम्हाला फिरावं लागेल मानधन. आणि फिरव फिरवा 1500.
हा, इकडे कब्जा घेतला गवळी पैलवांना, मालेगावचे गवळी.
हा, समाधान बाबा आणि कौतुक वाघमोडे फिरवत आहे. 1100 रुपये पहिल्यांदा फिरतो. युवराज मार्केटला फिरवतोय. ते ते मानधन वैयक्तिक ते त्यांच्या पद्धतीने ते. हा,
चला संग्राम गिडगे, बराच वेळ झाला आपल्याला पुकारून.
हो.
सैफ अली पंजाबी मैदान में आई है.
त्या नारायणला फिरवा ना.
आलो.
हो काका, हो का बाबा, बराबरी करून द्या ना. विचारा दोघांना, विचारा ना. ए ओम्या, ए ओम्या, बराबरी करून द्या ना कुस्ती.
चला
विचारा दोघांना विचारा.
चला, सैफ अली आलाय मैदानात.
युवराज फिरतोय.
सैफ अली पंजाबी मैदानात आलाय. चला संग्राम गिडगे.
इथली गर्दी बाजूला करता का थोडी?
कोणाशी झाले युवराजशी?
इथली गर्दी कमी करा.
हा नवनाथ भाऊ, त्या संग्रामला बोलवा ना. नवनाथ भाऊ समोर आहे.
जे आता कुस्ती लावणार आहे ते नवनाथ भाऊंशी बोलून घ्या पंच आणि मगच लावा.
मानाची गदा झळकायला लागली. कुणाच्या बलदंड खांद्यावर गदा विराजमान होणार?
आता याच्यानंतर शेवटची कुस्ती होईल आता बरं का.
कोण होणार?
आता शेवटची कुस्ती होणार आहे, पंचांनी लक्षात घ्या. आता शेवटची कुस्ती होणार आहे, पंचांनी लक्षात घ्या.
कोण होणार विखरणी केसरी गदेचा मानकरी याचा फैसला लागला. संग्राम.
तिची तयारी करा.
सैफ अली पंजाबी, चलो पैलवान. आता कुस्ती लागणार नाही, एक नंबरची कुस्ती लागते शेवटची. स्वर्गीय पैलवान, आमचे मार्गदर्शक दत्ताभाऊ वाघमोडे यांच्या संकल्पनेतनं गेल्या 3 वर्षापासून या विखरणीचा दंगल.
टाइम देऊन दे ना 5 मिनिटं.
सैफ अली पंजाबी विरुद्ध संग्राम गिडगे मनमाड. दत्ताभाऊ वाघमोडे आणि मोहन शेला या दोघांनी जो वटवृक्ष लावला होता त्याची पर्वणी, अखंड पर्वणी याची दही.